दोघांसाठी हा मोकळा वेळ आणि अं, एखाद्या अभिनेत्याने रियाज करत राहणं त्याचा त्याचा नेमकं तुम्ही कसं तुमच्या बाबतीत करतात? काय तुमचा रियाजाचा प्रकार काय आहे, कसा आहे नेमकं तुमचा रियाज?
मला अ, सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यासाठी हे वाटतं की वाचन, अ, जे माझं पण आत्ता खूप कमी झालं आहे. जेवढं अ, मला वाटतं ओ टी टी आणि या सगळ्या गोष्टींमुळे जेवढं आता बघितलं जातं ना तेवढं वाचलं नाही जात. मला स्वतःला वाचायला खूप आवडतं, पण वाचन खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याने तुमची इमॅजिनेशन जे आहे ना ते तुम्ही सतत म्हणजे ते ताजं म्हणजे त्याच्यावर काम होत राहतं. कारण जेव्हा तुम्ही लिहिलेलं असता वाचता तेव्हा तुमची इमॅजिनेशन पॉवर वाढत राहते. तर वाचन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं ऑब्झर्वेशन, सतत तुम्ही कशा पद्धतीने ऑब्झर्व करतायत आणि ते मला वाटतं ते तुम्ही तुमच्या अपब्रिंगिंगमधून आलेली गोष्ट आहे ती, तर ती जर नसेल तर तुम्हाला काम करायला पाहिजे. आणि अर्थात चांगली कामं बघत राहणं, खूप चांगली कामं बघत राहणं, त्याचा अनायसे तुमच्यावर आणि खूप खूप चांगल्या पद्धतीने बघत राहणं, म्हणजे एखादं काम मग तुम्ही परत परत बघत राहणं की काय होतंय, काय आवडतंय तुम्हाला, काय या पद्धतीने. आणि अजून एक हे आहे की मग मी नाटक करतो मधल्या वेळामध्ये. मग मी आता जसं एक घंटा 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 घंटाचा प्रयोग करतोय की ज्याच्यासाठी मग आम्ही एक चाळीस पन्नास दिवस तालीम केली. आणि मग असं करत असताना ते चाळीस पन्नास दिवस आपण तालीम करून जेव्हा ते नाटकाचे प्रयोग करतो तेव्हा ते एका वाक्यावर आम्ही हजार वेळा, दहा हजार वेळा काम करतो आणि मग आम्ही ठरवतो की हे वाक्य अशा पद्धतीने बोलायचं आहे. मग त्याचा उपयोग मला होतो फिल्ममध्ये काम करताना, किंवा मग मला कळतं की अरे यार मी तिथे जे सो तो रियाजाचा भाग आहे, तिथे माझा रियाज होतो, कारण तिथे मी करून बघतो काहीतरी, माझ्या डोक्यातल्या डोक्यात नाही चालू असतात गोष्टी.
माझ्यासाठी कॉन्टेंट म्हणजे माझं पण थोडं आत्ता वाचन कमीच झालं आहे, त्यामुळे मी पण मी कॉन्टेंट खूप बघते. मला खूपच व्हेरियस काइंड ऑफ कॉन्टेंट बघायला आवडतं आणि सतत मी प्रयत्न करते की मी अपडेटेड असेन की कुठल्या पद्धतीचं कॉन्टेंट येतं आहे आणि म्हणजे लँग्वेज बॅरियर नाही आहे, मग त्यासाठी मी कुठलंही कसंही कुठलंही कॉन्टेंट बघते, कारण मला असं वाटतं की त्याच्याने हे पण कळतं की ओके कदाचित मला हे एक्सप्लोअर करायचं आहे किंवा मला हे मराठीत करता येईल का, मग मला अशी कुठली तरी टीम उभी करता येईल का की you know मला असं वाटतं की हे मी करू शकते. कारण आपण जेव्हा म्हणतोय की काम जनरेट करायचं आहे तर it starts from us, right? म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की कशात तरी मी कुठेतरी बघितलं किंवा माझ्याकडेच एक कॉन्सेप्ट असेल पण मी मला छान आर्टिक्युलेट करता येत नाही किंवा मला छान लिहिता येत नाही, तर maybe I find similar हे, तर ते तर एक आहे कॉन्टेंट बघणं, like Lalit said observation observation. आणि एक आहे जे मला असं वाटतं की सतत स्किल सेट डेव्हलप करत राहणं. मग ठीक आहे, ओके, डान्सवर थोडं मे बी बेटर काम करता येईल का, मग मे बी गाणं शिकता येईल का, कारण कॉम्पिटिशन कमी नाही आहे. So you have to keep proving एकतर, तर मग तुम्हाला तुमचं काय बेटर करता येईल. सो हे चालू असतं बॅक ऑफ. आणि बाकी ॲक्टिंग सोडून मी बरंच काय काय करत असते. ॲनिमल कम्युनिकेशन शिकले, वास्तू शिकले, कॅलिग्राफी शिकले, असं बरंच काय काय चालू असतं. तर ते कारण मला असं होतं की मला तेवढंच मर्यादित नाही राहायचं आहे.
I don't want to make माझं काम लाईफ. मला शी मला ट्रॅव्हल करायला खूप आवडतं, सो मी तेही आता करते. आणि हे जे मला सगळं माझ्या ग्रोईंग इयर्समध्ये नाही करता आलं, I have made sure की, आणि हे मी कायमच ठरवलं होतं की मी मी जेव्हा कमवायला लागेन तेव्हा एक असे वर्षातून तीनदा फिरायला जाणार वगैरे, तर आता तसं होतंय. तर I make sure that I take care of it.